संशोधनावर बोलू काही. मंडळी, तुम्ही देखील विविध विषयांचा अभ्यास करून डॉक्टरेटची पदवी प्राप्त केली आहे का? भरपूर वर्षांपूर्वी तुम्ही केलेले संशोधन आता कुठेतरी अडगळीच्या खोलीत धूळ खात पडलंय का? विज्ञान, कला व वाणिज्य शाखांबरोबरच इतर शाखांमध्ये देखील संशोधन होतं, पण सरकारपर्यंत त्याची चाहूलच लागत नाही. या सर्व गोष्टींचा विचार करून जागृत महाराष्ट्र आता पुढाकार घेऊन एक कार्यक्रम तुमच्यासाठी घेऊन येत आहे. त्या खास कार्यक्रमातून तुम्ही तुमच्या संशोधनावर बोलू शकता. मग वाट कसली बघताय? आम्हाला खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर कॉल करायला विसरू नका.
पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं दिल्लीमध्ये शरद पवार आणि संजय राऊत हे एकाच व्यासपीठावर आले. यावेळी मात्र संजय राऊत यांनी शरद पवार यांचं कौतुक केलं आहे. शरद पवार हे आमचे विरोधकही नाहीत आणि शत्रू तर अजिबात नाही, ते मार्गदर्शक आहेत असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. लाडकी बहीण योजनेचे ऑगस्ट महिन्यात सत्तर ते पंच्याहत्तर हजार अपात्र ठरले होते, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. या योजनेच्या लाभार्थीसंदर्भात काही तक्रारी आल्याने हे अर्ज बाद केल्याचे आदिती तटकरे यांनी म्हटले आहे. अभिजित पवार यांच्यासह हेमंत वाणी यांनी देखील अजित पवार गटात प्रवेश केला होता. मात्र आता पुन्हा एकदा अभिजित पवार यांची घरवापसी झाली आहे. अजित पवार गटात प्रवेश करण्यासाठी आपल्यावर दबाव होता असा गौप्यस्फोट अभिजित पवार यांनी केला आहे. अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांना बेल्स पाल्सी नावाचा दुर्मिळ आजार झाला आहे. सध्या त्यांच्यावर रिलायन्स रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या आजारामुळे त्यांना सलग दोन मिनिटेही व्यवस्थित बोलता येत नाही. त्यांनी स्वतः ट्विट करत याबद्दलची माहिती दिली आहे. न्यूयॉर्कमध्ये शिवरायांचा पुतळा उभारण्याची घोषणा करण्यात आली. न्यूयॉर्क येथील छत्रपती फाउंडेशनचे अध्यक्ष अपार दळवी यांनी शिवाजी महाराज यांच्या नावाने न्यूयॉर्क शहरातील रस्ता नामकरण करण्यात यावे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे स्थायी स्वरूपाचे स्मारक पुतळा न्यूयॉर्कमध्ये उभारण्यासाठी प्रस्ताव मांडला.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.